नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 2 मार्च 2025. तर आपला पुढील 2 दिवसाचा अंदाज हा आज आणि उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडणार, वादळी स्वरूपाचा किंवा कमी पाऊस पडणार आपल्या अंदाजमध्ये आहे आपण आहोत. तर मुख्यत्वे आज आभाळ जे आहे ढगाळ वातावरण, सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील व दुपारच्या नंतर जास्त पावसाचे प्रमाण जे आहे ते आज 5च्या नंतर आहे. पण 5च्या अगोदर पण तुरळक ठिकाणी पाऊस, हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पण 5 वाजल्याच्या नंतर तर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत पाऊस पडणार हा. तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडणार वादळी स्वरूपाचा. यामध्ये मुख्यत्वे आज जास्त मराठवाड्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे, थोडेफार मराठवाड्यामध्ये आणि त्यानंतर विदर्भामध्ये. म्हणजे एकंदर पाहिलं तर आज मराठवाड्यामध्ये पाऊस आणि विदर्भामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. हा परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. हा पाऊस 10 ते 20 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. आणि कमीत कमी 3 मिलीमीटरपासून म्हणजे 0 ते 3 मिलीमीटर काही भागामध्ये, तर काही भागामध्ये 10 ते 20 मिलीमीटरपर्यंत जास्तीत जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि पुणे विभागामध्ये सुद्धा हा पाऊस पडणार आज. तर पुणे विभागामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडणार आहे. त्यामध्ये 20 ते 30 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे यामध्ये. तर काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये 40 मिलीमीटरपर्यंत सुद्धा पाऊस पडू शकतो, थोड्याफार मोजक्या ठिकाणी, पण त्यामध्ये क्षेत्र जे आहे ते कमी असेल. आणि पुणे विभागामध्ये सोलापूरचा जो दक्षिण भाग आहे आणि कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये गेली 5-6 दिवसापासून दररोज पाऊस पडत आहे, पण आज पण तिथे पाऊस पडणार आहे. उद्या मात्र तिथलचे पावसाचे वातावरण, पाऊस जे आहे तो फार प्रमाणामध्ये उद्याचे दिवस कमी होणार आहे. आणि हा पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पडणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार. मुंबई, ठाणे इकडे सुद्धा तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर नाशिक विभागामध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार इथे सुद्धा मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. तर अमरावती विभागामध्ये आता, तर अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आणि यामध्ये मुख्यत्वे अमरावती विभागामध्ये अमरावती विभागामध्ये बुलढाणा, वाशिम, अकोला या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे आज. आणि विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडणार हा. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली आणि चंद्रपूरला पाऊस आतापर्यंत नव्हता, पण आजपासून गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. आणि आता उद्या वातावरण कसे राहणार? तर उद्या मराठवाड्यामध्ये, उद्या पण मराठवाड्यामध्ये उद्या पावसाची शक्यता जास्त स्वरूपामध्ये मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये. आणि पश्चिम महाराष्ट्राकडचा उद्या थोड्याफार प्रमाणामध्ये पश्चिम साईडचा पाऊस कमी होईल. त्यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे या जिल्ह्यातला पाऊस कमी उद्या होणार आहे. तर सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण थोड्याफार प्रमाणामध्ये वाढणार आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या पावसाचे प्रमाण वाढणार आहे. आणि मराठवाड्यातील परभणी जिल्हा, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. त्यामध्ये 20 मिलीमीटरपर्यंतपासून ते 40 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे काही ठिकाणी. आणि विदर्भामध्ये अमरावती भागामध्ये सुद्धा पाऊस जास्त स्वरूपामध्ये अवकाळी स्वरूप नुकसानकारक पाऊस पडणार आहे. अमरावती भागामध्ये मुख्यत्वे जास्त स्वरूपाचा पाऊस हा अमरावतीमध्ये, वाशिम जिल्हा, अकोला आणि बुलढाणा जिल्हा या जिल्ह्यामध्ये एका दोन ठिकाणी 20 ते 40 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे विजेच्या कडकडासह. यामुळे शेतकऱ्यांच्या बऱ्याच ठिकाणी पावसामुळे नुकसान होत आहे. तर विदर्भामध्ये सुद्धा हा मध्यम तर काही ठिकाणी एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. हे 2 दिवस पावसाचे पुढील चांगल्या स्वरूपामध्ये काही नुकसानकारक पाऊस पडणार आहे आणि पावसाचे प्रमाण जे आहे ते कमी होणार आहे. ते उद्या नागपूर, सॉरी, नाशिक विभागामध्ये, नाशिकचा जो पश्चिम भाग आहे त्यामध्ये धुळे, नाशिक पश्चिम या भागामध्ये पाऊसमान कमी होईल. जळगाव इथे सुद्धा पाऊसमान कमी होईल आणि पालघर, मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा पाऊसमान कमी होईल. पण पूर्वेकडे मात्र, त्यापासून पूर्वेकडे मात्र पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज 2 दिवसाकरताचा. आणि पुढे पण अजून पुन्हा पाऊसमान येणार आहे. डबल अजून पुन्हा पाऊस 4 तारखेला पण पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पण 4 तारखेला पण पावसाची शक्यता जी आहे ती पूर्वेकडूनच आहे. त्यामध्ये धाराशिव, लातूर, परभणी या जिल्ह्यालाच आणि पश्चिम जिल्ह्याला मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये अजून पाऊसमान कमी होईल. अंदाज तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.